मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. माता दुर्गा आपणा सर्वांना शुभाशीर्वाद देवो, आपल्याला दीर्घायुष्य देवो ही मातेच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओचा विषय हा नवरात्रीविषयीच आहे. मित्र, नवरात्र म्हटलं की <clears throat> नऊ दिवसांचं नऊ म नऊ दिवसांचं वेगळं महत्त्व आहे. या नवरात्रीचा नवरात्रीच्या दृष्टीनं पहिला महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे नऊ दिवसांचे नऊ रंग. त्यामुळे सुरुवातीला आपण नऊ दिवसांचे कोणते नऊ रंग आहेत ते जाणून घेऊ आणि नंतर मग नऊ दिवसांचं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊ. तर पाहूया नऊ दिवसांचे नऊ रंग कोणते आहेत. तर मित्रांनो, <clears throat> शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होते ती सोमवारपासून, बावीस तारखेपासून. पहिल्या दिवशी रंग आहे पांढरा प्रतिपदेला, दुसरा दिवस आहे द्वितीया, रंग आहे लाल, तिसरा दिवस आहे तृतीया, निळा निळा रंग आहे या दिवशी, चौथा दिवशी चतुर्थीला पिवळा रंग, पाचव्या दिवशी अर्थात पंचमीला हिरवा, सहाव्या दिवशी षष्टीला राखाडी कलर, सातव्या दिवशी सप्तमीला नारंगी, आठव्या दिवशी अष्टमीला मोर हिरवा किंवा हिरवा रंग, नवव्या दिवशी गुलाबी असा असं हे रंगाचं या वर्षीचं महत्त्व आहे, महत्त्व असणार आहे. त्यामुळे या दिवशी त्या त्या रंगाचा ड्रेस परिधान करावा. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया शारदीय नवरात्रोत्सवातील प्रत्येक दिवसाचं महत्त्व. मित्रांनो, नवरात्रोत्सव हा शरद ऋतूत येणाऱ्या अनेक सणांपैकी एक महत्त्वाचा सण. या ऋतूमध्ये नवरात्रोत्सवा नवरात्रोत्सवासोबतच दसरा, कोजागिरी पौर्णिमा, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी अर्थात दिवाळी असे वेगवेगळे सण येतात. या सर्व सणांची सुरुवात म्हणजे शरद ऋतूमध्ये येणाऱ्या सर्व सणांची सुरुवात ही अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेपासून म्हणजे नवरात्रीपासून सुरुवात होते. घटस्थापना अर्थात नवरात्रोत्सव हा आदिशक्तीचा, आदिमायेचा उत्सव. स्त्री शक्तीची या दरम्यान पूजा केली जाते. कष्टकरी शेतकऱ्यांच्या साध्या भोळी संस्कृतीशी हा सण निगडीत आहे. घटस्थापना म्हणजे बीज परीक्षण. शेतीच्या शेतीमध्ये जी पिकं घेतली जातात त्यापासून अन्नधान्य मिळतं. त्या काळ्या आईच्या उपकाराची जाणीव ठेव ठेवणं, कृषीवलांचे ऋण मान्य करणं, कृतज्ञता मानणं आणि धन्यवाद देणं म्हणून हे नऊ दिवस साजरे केले जातात. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आदिशक्तीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. मातेची ही नऊ रूपे नवदुर्गा म्हणून ओळखली जातात.
नऊ दिवसाची नऊ दिवसांमध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची जी पूजा केली जाते त्यामध्ये पहिल्या दिवशी शैलपुत्री, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कृष्मा कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी आणि नववी सिद्धिदात्री. शैलपुत्री देवी ही पहिली देवी आहे. पहिल्या दिवशीची तिचं महत्त्व आहे, ती शैलपुत्री आहे. नवरात्रीची सुरुवात या शैलपुत्रीच्या पूजनाने होते, जिला पार्वतीची पर्वताची कन्या म्हणून सुद्धा ओळखले जाते. संस्कृतमध्ये कन्या म्हणजे पुत्री, पर्वत म्हणजे शैल, म्हणून ती शैलपुत्री. ती नंदी नावाच्या पांढऱ्या बैलावर स्वार होते आणि तिच्या एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. या दिवशी भक्त देवी शैलपुत्रीला शुद्ध देशी तूप किंवा त्यापासून बनवलेले अन्न अर्पण करतात, जेणेकरून त्यांना निरोगी आयुष्याचा आशीर्वाद मिळेल. या देवीचा आवडता रंग आहे पांढरा. दुसऱ्या दिवशी येते ब्र देवी ब्रह्मचारिणी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या ब्रह्मचारिणीची पूजा केली जाले जाते. या दिवशी भक्ती आणि तपश्चर्याची जननी म्हणून <clears throat> या ब्रह्मचारिणीची ओळख आहे. तिच्या आशीर्वादासाठी साखरेचे पदार्थ अर्पण केले जातात. हे रूप देवी पार्वतीचे प्रतीक आहे. जेव्हा ती भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक वर्ष ध्यानामध्ये गुंतलेली होती, तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असलेली पांढरे वस्त्रे सजलेले आहेत. तिचा आवडता रंग हा लाल आहे. <clears throat> तिसरा आहे चंद्रघटादेवी चंद्रघंटा देवी. या देवीची तिसऱ्या दिवशी पूजा केली जाते. तिला दहा हात आहेत, त्यापैकी नऊ हातात त्रिशूळ, गदा, धनुष्य, बाण, कमळ, तलवार, घंटा आणि एक पाण्याचे भांडे आहे. आणि एक हात तिचा भक्तांचा भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी अभयमुद्रेमध्ये आहे. तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, म्हणूनच तिला चंद्रघंटा म्हणतात. ती वाघावर स्वार होते आणि तिचा आवडता आवडता रंग हा शाही निळा आहे. असे मानले जाते की भक्तांनी तिला खीर अर्पण केल्यास ती त्यांचे सर्व दुःख दूर करते. पुढचा देवीचा अवतार आहे कुष्मांडा देवी. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते, ज्याला कॉस्मिक एगची देवी म्हणूनही ओळखले जाते. तिने तिच्या दिव्य आणि तेजस्वी हास्याने जग निर्माण केल्याचा दावा केला जातो. तिला आठ हात असून ती सिंहावर स्वार होते. भक्त तिला मालपुआ देतात, जे तिचे आवडते खाद्य मानले जाते. तिचा आवडता रंग आहे पिवळा. पुढचा देवीचा अवतार आहे स्कंदमाता. पंचमी किंवा मातृत्व किंवा मुलांची आणि मुलांची देवी म्हणून ही ओळखली जाणारी स्कंदमाता नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पूजली जाते. तिला चार हात आहेत, त्यापैकी दोन हातांनी कमळ धारण केले आहे आणि इतर दोन हातांमध्ये पवित्र कमंडलू आणि घंटा आहे. तिला तीन डो डोळे आणि चमकदार रंग आहे. देवीने भार्गव भगवान कार्तिकेय किंवा स्कंद आपल्या मांडीवर घेतले आहे, म्हणून तिला स्कंदमाता म्हणतात. तिचा आवडता रंग हिरवा आणि तिचा आवडता खाद्यपदार्थ आहे केळी.
त्या पुढचा देवीचा अवतार आहे कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी भक्त देवी शक्तीच्या रूपांपैकी एक कात्यायनी किंवा योद्धा देवीची पूजा करतात. तिला चार हात आहेत, ज्यात तलवार, ढाल, कमळ आणि त्रिशूळ आहेत. ती सिंहावर स्वार होते. तिचा आवडता रंग राखाडी आहे. या देवीला प्रसाद म्हणून मध अर्पण करून पूजा केली जाते. पुढचा अवतार आहे कालरात्री देवी. नवरात्रीचा सातवा दिवस देवी पार्वतीच्या सर्वात उग्र रूप रूपांपैकी एकाला स एकीला समर्पित आहे, ज्या देवीचं नाव आहे कालरात्री, ज्याला काली म्हणूनही ओळखले जाते, ज्याने जिनं शंभू आणि निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी तिच्या त्वचेच्या रंगाचा त्याग केला आणि गडद रंग स्वीकारला. ती गाढवावर स्वार होते. तिला चार हात आहेत आणि तिच्याकडे तलवार, त्रिशूळ आणि एक फास आहे. चौथा हात हा भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी अभय आणि वरदा मुद्रा होत आहे. तिचा आवडता रंग केशरी आहे आणि प्रसाद म्हणून भक्त तिला गूळ अर्पण करतात. पुढचा अष्टमीतला अवतार आहे महागौरी. नवरात्रीचा आठवा दिवस हा बैल किंवा पांढऱ्या हत्तीवर स्वार होऊन हातात त्रिशूळ आणि डमरू हातात घेऊन चार हात असलेली ही देवी महागौरीला समर्पित आहे. तिचा आवडता रंग मोर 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 कलर मोर कलरचा आहे. महागौरीला भाविक नारळ अर्पण करतात. पुढचा अवतार आहे सिद्धिदात्री. हे ही कमळावर विराजमान असलेले दुर्गेचं शेवटचं रूप आहे. तिला चार हात आहेत आणि तिच्या हातात गदा, चकती, पुस्तक आणि कमळ आहे. तिचा आवडता रंग गुलाबी आहे. अनैसर्गिक घटनांपासून सुरक्षिततेसाठी उग्र देवी तिळावर ही उग्र देवी असते आणि ती तिचा आवडता जो हा आहे तो तीळ आहे. तिळाचा नैवेद्य तिला दाखवला जातो. तर मित्र हो, ही देवीची नऊ रूपं आहेत. या नवरात्रोत्सवाची सांगता होते दसरा या सणानं. या आता घटस्थापना उद्या आहे, म्हणजे घ सॉरी घटस्थापना आज आहे, सोमवारी आहे. या दिवशीचं महत्त्व म्हणजे सर्वपित्री अमावास्येला सर्व पित्र जे असतात, जे पृथ्वीवर आलेले असतात आपल्या लोकांना भेटण्यासाठी, ती पित्र स्वर्गात परत परततात असं म्हटलं जातं. पण घटस्थापनेच्या दिवशी जे वडील असतात ते आपल्या मुलीचा संसार बघून तिच्या दारावरनी जातात असं मानलं जातं. त्यामुळे घटस्थापनेच्या दिवशी ज्यावेळी आपण नैवेद्य दाखवतो देवीला, त्या दिवशी या आपल्या तुमचे वडील जर कोणाचे मुलीचे एखाद्या मुलीचे वडील मयत असतील आणि ती सासरी असेल तर तिनं तिच्या त्यांच्या नावे एक पान काढलं पाहिजे आणि ते कावळ्याला किंवा गाईला अर्पण केलं पाहिजे. हे या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. तर मित्रांनो, आवर्जून ही प्रथा पाळा. तर मित्रांनो, जाता जाता नवरात्रोत्सवासाठी म्हणजे घटस्थापनेसाठीचा मुहूर्त आपण जाणून घेणार आहोत. घटस्थापना ही बावीस तारखेला होणार आहे. या दिवशी भाविक दोन शुभवेळी कल कलश स्थापित करू शकतात. सकाळचा मुहूर्त जर हवा असेल तर सकाळी सहा वाजून नऊ मिनिटापासून ते आठ वाजून सहा मिनिटापर्यंत मुहूर्त आहे, ज्या दरम्यान दुर्गादेवीला दुर्गादेवीचे आवाहन करणे हे शुभ मानले जाते. त्यानंतर दरम्यान जर पूजा करणं शक्य झालं नाही तर दुसरा एक मुहूर्त आहे, तो मुहूर्त आपण पाहूया.
तो मुहूर्त आहे सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटापर्यंत. हे दोन मुहूर्त आहेत ज्या मुहूर्तावर घटस्थापना केल्यास विशेष पुण्य लाभतं असं मानलं जातं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी, घटस्थापनेपासून पुढील नऊ दिवस महाराष्ट्रात साजऱ्या होणाऱ्या या सांस्कृतिक आणि धार्मिक उत्सवासाठी आपणा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. माता देवी तुमच्यावर कल्याणाचा आशीर्वादाचा हात नेहमी उंचावत राहो ही शुभकामना. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.